आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रांमध्ये साता समुद्रापार आपला नावलौकिक गाजवणाऱ्या कर्जतवासियांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. कर्जत येथील शिवशंभो युवा हायकर्स संस्थेला गिरिमित्र गिर्यारोहण पुरस्कार 2025 या प्रतिष्ठेच्या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. हा पुरस्कार महाराष्ट्रातील गिर्यारोहण क्षेत्राच्या प्रगती आणि प्रसारासाठी दिला जातो.
गेल्या 38 वर्षापासून शिवशंभो युवा हायकर्स ही संस्था कर्जत तालुक्यातील गिर्यारोहणासह विविध क्षेत्रांमध्ये सातत्यानं कार्यरत आहे. रविवार दिनांक 13 जुलै रोजी मराठी सेवा संघ मुलुंड येथे पार पडलेल्या विशेष कार्यक्रमात या संस्थेला सन्मानित करण्यात आलं. या सोहळ्यावेळी जगप्रसिद्ध गिर्यारोहक आणि अतिउंचावरील हिमशिखरांवरील मदत आणि बचाव कार्यतज्ज्ञ लक्पा शेर्पा, प्रस्तरारोहण आणि आईस क्लाइम्बिंग स्पर्धांचे जागतिक विजेते उमेश झिरपे आणि भारतातील 8 अष्टहजारी शिखर मोहिमांचे नेतृत्व करणारे तसंच एव्हरेस्ट नागरी मोहिमेचे नेते ऋषिकेश यादव यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. कर्जतसारख्या ग्रामीण भागातील संस्थेची निवड होणं हे संपूर्ण कर्जतकरांसाठी अभिमानास्पद असून या पुरस्कारामुळे संस्थेचे कार्य अधिक व्यापक स्वरूपात होणार आहे. पुणे मुंबईसारख्या शहरांच्या तुलनेत ग्रामीण भागातून निवड होणं ही संस्थेच्या सातत्यपूर्ण कार्याची पावती आहे. पुरस्कार स्वीकारताना संस्थेचे पदाधिकारी विकास चित्ते, महेंद्र कर्वे, तुषार दिवेकर, सुधांशु वनगे, अमेय कुलकर्णी, गौरव चित्ते, अमित भिशीकर, ऋषिकेश दानवे, प्रदीप नागे, विजय कडू, अमित गुरव, प्रकाश पटवर्धन, शैलेश सातपुते, दिलीप कदम, योगेश बाविस्कर पाटील, सुमित गुरव, रोहन बहुतुले, मंजिरी कर्वे, वंदना चित्ते, मीनल महेंद्र कर्वे आणि समीक्षा गौरव चित्ते यांची उपस्थिती होती. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.